CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेतून दोनशे अकरा घराचे काल भूमिपूजन. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लोणार पंचायत समिती अंतर्गत आजपर्यंत एकूण तीन हजार सातशे बहात्तर घरकुलांना मंजुरात मिळाली असून त्यापैकी दोन हजार चारशे एकोणऐंशी घरकुलांना प्रथम हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यापैकी दोनशे अकरा घरकुलचे भूमिपूजन काल करण्यात आले असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी प्रथम हप्ता वितरित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे काम शंभर टक्के सुरू करण्याच्या सूचना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिल्या आहेत. सदर सूचनेच्या लोणार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर उमेश देशमुख यांनी अनुषंगाने नियोजन करून शंभर टक्के घरकुलांची कामे सुरू केली आहे. जिल्हा परिषद अंतर्गत येणारे विविध विकास कामे पूर्ण करणे, कामाची गुणवत्ता तपासणे, प्रलंबित कामे पूर्ण करून घेणे, विविध विकास कामांचा नियमित आढावा घेऊन काही समस्या असल्यास त्या सोडविणे, गोरगरीब गरजू लोकांचे या योजनेच्या माध्यमातून अनेक कुटुंबांचं स्वतःच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे. हे विचार मनात घेत लवकरात लवकर पहिला हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांना आपल्या घराचे बांधकाम पूर्ण करावे असे आवाहन केले आहे. तरी सदर घरकुल दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या विहित कालावधीत पूर्ण होण्याच्या अनुषंगाने काही नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.